मित्रांनो, आजच्या भागात आज आपण बघणार आहोत, pallavi शांतनूचा मूड ठीक करण्याचा प्रयत्न करत असते. ती शांतनूला म्हणते की शांतनू, तुम्ही चहा घेणार का? नाहीतर एक काम करा, तुम्ही फ्रेश व्हा, आपण खालीच जाऊयात. विभा काकूंनी खूप छान शिरा केलाय तुमच्यासाठी, तुम्हाला आवडतो ना? शांतनू म्हणतो की विभा काकू, मेघना वहिनी कधीच त्यांच्या मनासारखं जगू नाही दिलं तिने. सतत त्यांचा अपमान, हुकूम कायम धाकात ठेवलं त्यांना. मोठ्या काकूचं हे चुकीचं वागणं मला कधीच कसं नाही जाणवलं. कधी कोणाला सुख मिळू नाही दिलं तिने, प्रत्येकाशी वाईटपणा घेतला. आणि मग pallavi शांतनू समोर येऊन बसते आणि म्हणते की तर मित्रांनो, आज महाशिवरात्र आहे आणि आजच्या या महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. शांतनू, बघा माझ्याकडे. आणि मग शांतनूला एकदम विश्वासात घेऊन ती म्हणते की तुमच्या मनात काय खळबळ उडाली आहे ते मला माहिती आहे. मला माहिती आहे तुम्हाला खूप मोठा धक्का बसलाय, खूप डिस्टर्ब आहात तुम्ही, परंतु तोच विचार करून कसं चालेल सांगा बरं. आपल्याला जशी आईंची काळजी वाटते तशीच काळजी आम्हा सर्वांना तुमची वाटते शांतनू. या सगळ्यातून तुम्ही लवकरात लवकर बाहेर पडावं असंच वाटतं. अगदी आईंनासुद्धा. तुमचं खूप प्रेम आहे ना आईंवर, त्यांचंही खूप प्रेम आहे तुमच्यावर, मला माहिती आहे ना, मी बघितलंय. मग तुमची ही अवस्था त्यांना बघवेल का? नाही ना. जे घडलंय ते विसरून पुढचा विचार करावा लागेल, पटतंय ना तुम्हाला? शांतनू मान डोलावतो तेव्हा pallavi म्हणते की चला मग आपण खाली जाऊयात. तेव्हा शांतनू म्हणतो की मला पहिल्यांदा आईला भेटायचंय. pallavi म्हणते की ठीक आहे, तुम्ही पहिल्यांदा आवरून या, मग निघूयात आपण. तर इकडे मोठी आई घरामध्ये झाडू मारत असते आणि म्हणते की परमेश्वरा, हे काय आलंय माझ्या वाट्याला? त्या मेघना आणि विभावरी माझ्या पुढे नाचायच्या, उठ म्हटलं की उठायच्या आणि बस म्हटलं की बसायच्या, पण काय होऊन बसले हे सर्व? आणि मग मोठी आई सोफ्यावरचा पसारा आवरते, म्हणते देवा काय रे हा पसारा. आणि बॅग ठेवण्यासाठी कपाट उचकते तर कपाटातून एक उग्र वास येतो. त्या कुबट वासाने मोठ्या आईला कंटिन्यू शिंका येत असतात. तेवढ्यात मोठे काका तिथे सामान घेऊन आलेले असतात. मोठे काका म्हणतात की सुपर्णा पाणी दे. मोठी आई शिंकतच असते. मोठी आई म्हणते की घ्या ना तुम्ही जाऊन, तुम्हाला दिसत नाही का मी काम करते ते, इथे धुळीचा मला किती त्रास होतोय. मोठे काका म्हणतात की अगं एवढं सामान घेऊन आलोय मी. मोठी आई म्हणते की एवढंसं सामान आणून दमलात, मी बघा किती काम करतेय, काम करून करून कंबरडं मोडलं माझं. मोठे काका म्हणतात की नुसतीच कटकट करत राहते, मी बाहेरच जातो, बाहेर जाऊन तरी माझ्या मनाला शांतता भेटेल. आणि असं म्हणून चिडून मोठे काका तिथून निघून जातात. मोठी आई पुन्हा तिच्या कामाला लागते आणि म्हणते की विभावरी, मेघना कुठे आहात ग तुम्ही? आणि पल्लवीच्या नावाने ओरडत असते. इकडे विनायक फोनवर बोलत असतो. तो म्हणतो की मी काय सांगतोय ते नीट ऐक, इकडचा अंदाज घेऊन मी तुला मिस कॉल देईल. मिस कॉल आल्यावर मी जो नंबर पाठवेल त्या नंबरवर कॉल करायचा. आवाज ऐकू येत नाही, रेंज नाही असं काहीतरी सांगून बिझी ठेवून खोलीच्या बाहेर काढायचं आणि तोपर्यंत बोलण्यात गुंतवून ठेवायचं जोपर्यंत मी दुसरा कॉल करत नाही. माझा फोन येईपर्यंत हे नाटक कंटिन्यू करायचं, कळलं का?
काहीही गडबड होता कामा नये. तर इकडे aditi मॅमजवळ prabhakar सर बसलेले असतात, सिस्टर देखील असते. तेवढ्यात विनायक तिथे येतो. विनायक म्हणतो की गुड मॉर्निंग प्रभू काका, आपल्याला आज कॉलेजला लवकर निघायचं आहे ना, जा मग तू आवरून घे. त्यावर prabhakar सर म्हणतात की हो करतो मी, पण आदितीजवळ कोणीच नाही आहे ना. तेव्हा विनायक म्हणतो की अरे काळजी करू नको, मी आहे ना, मी व्यवस्थित लक्ष ठेवेल. आणि मग विनायक thank you म्हणून तिथून निघतो. नंतर मग ठरल्याप्रमाणे विनायक त्या माणसाला मिस कॉल देतो आणि मग तो माणूस लगेच सिस्टरला कॉल करतो. तेव्हा सिस्टर म्हणते की कोण बोलतंय, तुमचा आवाज ऐकू येत नाही आहे. आणि मग सिस्टरच विनायकला विचारते की सर रेंज नाही आहे, मी बाहेर जाऊ का बोलायला? तेव्हा विनायक म्हणतो की हो येस. सिस्टर तिथून निघून गेल्यावर विनायक आदितीशी बोलत असतो. तो म्हणतो की त्या दिवशी गोळी लागून पण वाचलीस तू, पण आज तुला कोण वाचवणार? तर इकडे शांतनू त्याचं वॉच विसरलेला असतो. pallavi त्याचं वॉच आणून देते. pallavi विचारते की आधी नाश्ता करून घेता का? तेव्हा शांतनू म्हणतो की नाही नको, पहिल्यांदा आईकडे जाऊन येतो, तिला भेटल्याशिवाय काय मला चैन पडणार नाही. तर इकडे विनायक aditi मॅमच्या तोंडावरचा असलेला ऑक्सिजन मास्क काढतो, त्यामुळे aditi मॅमला श्वास घेण्यासाठी त्रास होत असतो. आणि त्याचवेळी इकडे pallavi आणि शांतनू दोघंही जिना उतरत असतात आणि aditi मॅमच्या खोलीकडे जात असतात. इकडे विनायक aditi मॅमच्या तोंडावर उशी ठेवणार असतो आणि तो aditi मॅमचं तोंड दाबणार, तेवढ्यात pallavi आणि शांतनू तिथे येतात. विनायकला तिथे बघून शांतनू आणि pallavi खूप शॉक होतात. जेव्हा ते त्याला बघतात तेव्हा तो रडत बसलेला असतो. pallavi आणि शांतनू दोघंही विनायकच्या जवळ येतात. pallavi विचारते की दादा हो काय झालं, तुम्ही असे रडताय का? त्यावर विनायक म्हणतो की aditi काकूची काळजी वाटली ग, माझ्या आईबाबांमुळे तिला काय काय सहन करावं लागतंय, किती प्रेमळ आणि हसरी होती ती आणि आता काय अवस्था झाली आहे तिची. मला लहानपणी तिनेच सांभाळलं, आज मी जे काही आहे ते फक्त aditi काकूमुळे आणि माझ्या आईवडिलांनी तर, असं म्हणून विनायक खोटं खोटं रडत असतो. pallavi म्हणते की दादा हो जे काही झालं त्यात तुमचा काहीच दोष नव्हता, तुम्ही नका वाईट वाटून घेऊ. आणि मग विनायक शांतनूला मिठी मारतो. मिठी मारताना तो विचार करतो की नशीब मी दारापाशीच होतो आणि दाराजवळ कोणी आले याची मला चाहूल लागली. सॉरी. तो मनात म्हणतो की नशीब मी अलर्ट होतो आणि दाराजवळ कोणी आले याची मला चाहूल लागली, पण याचा अर्थ तू वाचलीस aditi काकू असा नाहीये, तुला तर संपवणारच आहे मी. विनायक शांतनूला म्हणतो की आईबाबांना मिळालेली शिक्षा पुरेशी नाहीये, अजून त्यांना खूप काही भोगायचंय. आणि मग शांतनू aditi मॅम जवळ बसतो. prabhakar सर सुद्धा तिथे आलेले असतात. prabhakar सर शांतनूला म्हणतात की राजा काय झालं, अरे किती काळजी करणार आहेस, आम्ही पण आहोत इथे, सगळं काही व्यवस्थित होईल, तू आता फक्त कॉलेजला रेग्युलर जात जा, आम्ही आहोत सगळे इथे. तेवढ्यात विभावरी आणि मेघनाही तिथे येतात. विभावरी म्हणते की अरे शांतनू आम्ही आहोत इथे, pallavi शांतनूला म्हणते की शांतनू, विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं चालणार आहे का तुम्हाला? आई पण कामाकडे पहिल्यांदा लक्ष द्यायच्या, मग त्यांचा मुलगा असं काम सोडून त्यांच्याजवळ बसलाय हे आवडेल का त्यांना? शांतनू ऐका ऐका माझं, शांतनू ऐका माझं, आईंची काळजी घेण्यासाठी इथं खूप लोक आहेत. आजपासून याल ना तुम्ही कॉलेजला? शांतनू म्हणतो की आई, ज्यांच्यामुळे तुला हा त्रास झालाय त्यांना त्यांच्या कृत्यांची शिक्षा नक्की मिळेल, मी प्रॉमिस करतो तुला. आणि मग शांतनू आणि pallavi कॉलेजसाठी तिथून निघतात. विनायक देखील जातो. जाता जाता विनायक म्हणतो की aditi काकू परत वाचलीस तू. तर विभावरी आणि मेघना सिस्टरला ज्यूस देतात. विभावरी आणि मेघना aditi जवळ बसतात. मेघना म्हणते की aditi काकू लवकर बऱ्या व्हायला हव्यात. विभाई, मी यांच्याजवळ जास्तीत जास्त वेळ थांबत जाईन, तुम्ही तुमच्या डिझाईनचं काम सुरू ठेवा. तेव्हा विभावरी म्हणते की हल्ली मिळतो मला टाईम, कारण ते फॅशन फेस्टिवल कॅन्सल झालं ना, बघूयात दुसरं भेटेल. तर इकडे विनायक प्रदीपकडे आलेला असतो. विनायक प्रदीपला म्हणतो की बाबा तुझ्याशी कसं वागले हे माझ्या लक्षात आलंय आणि मला ती चूक परत होऊ द्यायची नाही म्हणून मी इथं आलोय. प्रदीप म्हणतो की तू दादांसारखा नाही आहे हे माहिती आहे मला, सांग काय काम काढलंस. विनायक म्हणतो की मी इथे नसताना तुम्हीच ही संस्था सांभाळली, म्हणजे तुम्हीच जास्त वेळ बाबांसोबत असायचा. त्यावर प्रदीप म्हणतो की हो खरंच, कधी कधी तर मी स्वतःच सगळं हँडल केलंय, पण तू असं का विचारतोय? त्यावर शांतनू म्हणतो बाबांनी जे काही फ्रॉड केले ते तुला माहीतच असतील ना? प्रदीप मनात विचार करतो की दादांच्या फ्रॉडबद्दल हा मला असा अचानक का विचारतोय? विनायक म्हणतो की बाबांनी आणि आईने आजपर्यंत जे काही केले त्याचा मला खूप राग येतोय, गिल्ट वाटतोय त्याचा. म्हणजे बघ ना, अजून त्याने कोणाला फसवू नये आणि कोणाचा गैरफायदा घेऊ नये असंच मला वाटतं. आणि जर असं त्यांनी केलेलं असेल तर मी त्यांना पाठीशी नाही घालू शकत. आपल्या कॉलेजमध्ये किंवा संस्थेमध्ये जर त्यांनी काहीतरी गैरव्यवहार केले असतील तर ते मला शोधून काढायचेत. आणि मी तर आत्ताच आलोय रे, त्यामुळे मला एकट्याला नाही आहे हे शक्य, मला मदत हवी होती कोणाची तरी, म्हणून मी आलोय तुझ्याकडे, म्हणजे आपल्या हातून एक काहीतरी चांगलं काम पण होईल. यावर प्रदीप म्हणतो की लगेच फ्रॉडचे पुरावे मिळणं कठीण आहे, पण दादांनी नक्कीच काही ना काहीतरी केलेले असणार हे तर नक्की आहे. हे बघ, जरा वेळ लागेल पण मी शोधतो आणि तुला कळवतो. आणि तू म्हणतोयस ते बरोबर आहे, आपल्या संस्थेच्या आणि कुटुंबाच्या वतीने ही आपल्याला माहिती शोधून काढायलाच हवी. विनायक मनात म्हणतो की बाबा सॉरी, पण मला तुम्हाला सगळ्याच व्यवहारातून बाजूला करायचं आहे. आता प्रॉपर्टी आणि माझ्यामध्ये कोणीही यायला नकोय. तर प्रदीप मनात म्हणत असतो की दादा, आजपर्यंत तुम्ही फक्त मला नाचवत राहिलात, पण आता त्या सर्व अपमानाची परतफेड करण्याची वेळ आली आहे. आता मी तुम्हाला कसं नाचवतो ते बघाच. तर इकडे pallavi तिच्या फ्रेंड्समध्ये उभी असते. तेवढ्यात तिची एक मैत्रीण येते आणि विचारते की pallavi, aditi मॅम कशा आहेत, बऱ्या आहेत ना त्या?
pallavi सांगते की हो, बऱ्या आहेत त्या, अजून शुद्धीवर आल्या नाही आहेत, पण लवकरच तब्येत सुधारेल त्यांची. pallavi पुन्हा तिचा अभ्यास सुरू करते. तेव्हा ती मैत्रीण पुन्हा विचारते की pallavi, एक्झॅक्टली काय झालं होतं गं? म्हणजे त्यांच्यावर अटॅक करणारे कोण होते काही कळलंय का तुला? त्यावर दुसरी मुलगी म्हणते की अगं, सूर्यवंशी संस्था किती मोठी आहे, कितीतरी शत्रू असतील त्यांचे आणि काही लोकांना बघवत पण नसतं. परंतु pallavi मात्र पूर्णपणे त्यांना टाळायचा प्रयत्न करत असते. ती पुन्हा तिचा अभ्यास कंटिन्यू करते. तेव्हा दुसरी मुलगी विचारते की pallavi, तू नोट्स काढायला स्टार्ट पण केलं? तेव्हा pallavi म्हणते की हो, मी लेक्चर सुरू असतानाच नोट्स काढून ठेवल्या होत्या आणि काय मला आता टेन्शन यायला लागलं आहे, अभ्यास करावा लागेल, परीक्षा जवळ येत आहेत. तेव्हा तिची मैत्रीण म्हणते की अगं मग त्याचं तुला काय टेन्शन, अभ्यास नाही केला तरी टॉप करशील, पण आम्ही मात्र खाऊ गटांगळ्या. pallavi म्हणते की असं काही नाही आहे, तुमचा पण छान होईल अभ्यास, तुम्ही आतापासूनच सुरुवात करा ना. तेवढ्यातच बेल वाजते आणि लेक्चरची वेळ होते. pallavi जायला लागते आणि तेवढ्यातच ती मोठ्या काकांची गाडी बघते. मोठे काका गाडीतून खाली उतरतात. pallavi लगेच त्यांच्याकडे जाते आणि म्हणते की गुड मॉर्निंग सर, तुम्ही आणि इथे? तेव्हा मोठे काका म्हणतात की मग हे आमचं कॉलेज आहे. आणि मित्रांनो, आजचा हा भाग इथे संपतो. पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे pallavi मोठ्या काकांना म्हणते की कॉलेजमध्ये पाऊल ठेवण्याआधी तुम्हाला जनाची नाही तर मनाची लाज वाटायला हवी होती. तर इकडे मीटिंगमध्ये शांतनू म्हणत असतो की आपल्या संस्थेचे संचालक पुरुषोत्तम सूर्यवंशी यांना संचालनाच्या मंडळातून संचालक पदाच्या जबाबदारीतून मुक्त करण्यात यावं असा प्रस्ताव मी मांडतोय. तेव्हा विनायक म्हणतो की मला हा प्रस्ताव मान्य आहे. प्रदीप देखील म्हणतो की मला या मी या प्रस्तावाला अनुमोदन देतो. तर मोठ्या काकांना प्रदीपचा खूप राग आलेला असतो. मोठे काका प्रदीपवर हात उचलत असतात आणि म्हणतात की इथल्या इथे तुला हसडून टाकेल. शांतनू येऊन त्यांचा हात पकडतो. तर इकडे मोठी आई तोंडावर शाल घेऊन सूर्यवंशी कुटुंबाकडे आलेली असते. pallavi त्यांना बघते. pallavi तिच्याजवळ येते आणि म्हणते की कोण आहात तुम्ही आणि आमच्या घराजवळ काय करताय? तेव्हा मोठी आई मात्र प्रचंड घाबरलेली असते. तर मित्रांनो, कालच्या भागात कमेंट करणारे आपले दर्शक होते सुरेश देवरुकर, संध्या घाडगे, नीलम गीते, धनश्री देशमाने, रेश्मा भगत, कोमल कदम, योगेश मेश्रम, आनंद केसवानी, कमल माने, अजय वाघचौरे, गौरव खोले, प्रवीण बारगोडे, रवी कवडे, शैला मांडगे, मुकुंद कुलकर्णी, सारिका लोले, उज्ज्वला वाडकर, कैलास जाधव, स्मिता मोहारी, अपर्णा मायेकर, गोविंद परब, वैभव कुश्ते, संजय जाधव, संध्या गाडगे, प्रवीण पाटील, चेतना डावरे, स्वाती सुतार, निर्मला लोखंडे, प्रथमेश, आकाश जाधव, नीता कीर, सरिता जगताप, ज्ञानेश्वर आचारी, मयूर साळवे, अस्मिता घोले, नूतन कदम, Vijaya Dhande, Prasad Mahadik, Prasad Mahadik, Mangesh Gadam, Siddhi Wadekar, Alpha Bhosale, sorry Alpana Bhosale, SN Tambe, Ramdas Naik, Mansi Tandel, Shobha Jadhav, Kritika Gawad, tractor lover 8000, Shitgovind, Aradhana Gajbe, Beena Paranjpe, Jyoti Patil, Datta Kale. या सर्वांनी व्हिडिओला कमेंट करून खूप छान प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच मालिकांचे अपडेट बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब.